कुणाला बंद तीस लिटर दूध वतायचं, सहा किलो खवा होतंय, तर शंभर किलो खवा गुठीत होता आम्ही. आमचा मुलगा ह्याच्यात काम करतो, आमचं मिस्टर ह्याच्यातच काम करतात.
यासाठी.
अनुदान सत्तर हजार रुपये मिळालं, रुपया भरायचा नाही. तर
आणि आता हे कसं आपोआप मशीन चालू केले की
आता हे आपोआप फ्री होतंय म्हणायचं असं.
अच्छा, आपोआप फिरते.
हा, पण खवा पण एकदम छान होतं ह्याच्यात. त्याच्यात थोडं थोडं काळं निघायचं, डागायचं त्या पहिल्या ह्याच्यामध्ये.
हो, मी पाहिलाय, खाल्लाय मी. हां हां हां.
ह्याच्यात एकदम चांगला खवा, ओरिजिनल खवा भेटतो असं.
बरं.
हा,
कोणाला व्यवसाय हा करायचा असेल तर त्याच्यासाठी काय बोलू शकाल तुम्ही?
चांगला आहे, मस्त आहे,
काय हे चांगलं आहे,
चांगलं आहे.
करायला मस्त आहे.
घेतलेलं म्हणजे चांगलं आहे असं.
मेहनत मेहनत केली पाहिजे.
हा, मेहनत केली पाहिजे.
मेहनत काय, गाई तर सांभाळायला पाहिजे,
हा
हा, गाय सांभाळ
दूध काढायला पाहिजे, शेण तर काढायला पाहिजे, <laughs> ते तर करायलाच पाहिजे ना.
मग मग आता त्याच्या म्हणजे वीस हजार पगार झाले तर दहा हजार गायला आणि दहा हजार आपल्याला सात दिवसाला.
हा करायला पाहिजे.
आणि आपल्या मनावर आहे, हे काय कंटिन्यू नोकरी आहे का?
हो हो. हम्म.
नोकरी म्हणलं तर त्यांना टायमाशीर जावं लागतं.
नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar. सध्या मी आलेली आहे मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्ह्यातील म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील गौर वाघोली या गावात. आणि आज मी भेट घेणार आहे गेली वीस पंचवीस वर्ष दुग्ध व्यवसाय करणारे आणि तसेच जोडधंदा म्हणून खव्याचा व्यवसाय करणारे कदम कुटुंब यांना. त्याला तिकडे गाईकडे का नाही प्यायला देत?
नाही, हे असंच माप बरोबर राहत नाही. गाईचं दूध कमी जास्त निघतंय, माप कळत नाही, वासरू पुन्हा चांगलं होत नाही.
वासराला जास्तीत जास्त दूध मिळालं पाहिजे.
हम्म.
तीन महिने.
साडेतीन लिटर एक टायमाला.
काला शेटाव करते.
माझं नाव निकेश येडबा कदम, राहणार वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हा दुग्ध व्यवसाय आमचा वीस वर्षापासून चालू आहे. आत्ता दहा गाई आहेत, दहातल्या पाच चालू आहेत, पाच ये यायला झालेले आहेत. तर ह्याच्यापासून आम्ही खवा बनवितो. खवा रोज होते अठरा किलो, चाळीस लिटर एक टायमाला दूध आहे, दोन टायमाचं ऐंशी लिटर दूध आहे. त्याच्यापासून तूप बनवितो. वीस वर्षापासून जरा चालू आहे. शेती बघत बघत हा व्यवसाय चालू आहे.
अच्छा, म्हणजे जर कोणाला करायचं असेल तर तुम्ही त्यांना असं सांगू शकता की हा दुग्ध व्यवसाय करा.
हां, हो, रोज येते तिथं चार पाच चार पाच माणसं येते तिथे विचारायला.
येतात.
हां, रोडच्या कडाला असल्यामुळे येते ते विचारायला, परवडतं का नाही.
हा काय.
तरी चारा विकत आहे,
हं. म्हणजे मेहनत केली तर सगळं परवडतंय.
सगळं परवडतं.
मेहनत असावी मेन म्हणजे.
हां, मेहनत असावी. पाच गाईपासून पुढं गाई परवडते त्या. पाचच्या आत असल्या की परवडत नाही, ते मायनसमध्ये जाते.
बरं, तुम्ही खवा बनवता तो घरीच बनवता?
घरीच बनवतो.
आणि मग ते दूध किंवा खवा हे तुम्ही कुठे पुरवता?
खवा येरमाळ्याला विकतो.
हां.
येरमाळ्याहून पुन्हा कराड, सातारा, सांगली, हैदराबाद, नांदेड तिकडे जाते.
आणि दूध इकडे.
दूध डेअरीला घालतात लोक, पण आपलं दूध डेअरीला नाही, खवा भटीला आहे. घरच्या घरीच खवा बनवून पाठवतो आपण.
ह्या खिलाऱ्या गाई आहेत. त्यांचं दूध दूध खाण्यासाठी पौष्टिक असतं, लहान लेकरासाठी, माणसासाठी म्हणून सांभाळलेले आहेत. एक गाय एक लिटर दूध देते एक टायमाला वासराला पाजून.
हे लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी चांगलं असते दूध हे.
एका वेळेस तुम्ही किती लिटर दूध टाकता खव्यासाठी?
त्याच्यात तीस लिटर टाकता. कुणाला नेऊ? बंदूक होय. तुलाच न्यायचं फिरायला कुठं? लातूरला नाही ना? लातूरला काय आता किती तारीख म्हणलं की बाई आली आता गाडी चालवायला. पहिले बी येत होती तिला चालवायला, पण आता कोर्स केला
करू चालू.
हम्म.
नाही म्हणलं. आता त्यातला लागायला पण लागायला.
काय रे कसं पाडू खाली.
हम्म.
चांगलं. काय केलाय का ताट? कपड्याला कपडे घालणार ते. हम्म.
असं स्प्रेड करायचं का?
हा, हे गार करायला पाहिजे.
हे बघ. खवा, हे बघा, ओरिजिनल खवा त्यांनी बनवल्या बनवल्या मला दिलाय थोडा टेस्टिंगला. टेस्टिंगला म्हणजे काल मी खाल्ला म्हणून मी इथपर्यंत आली आहे. हा आहे ओरिजिनल खवा, जे इकडेच त्यांनी बनवलेला आहे. त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि ते खवा पण बनवतात. त्याचा थिकनेस बघा एकदम भारी आहे. स्मेल पण खूप भारी आहे बघा. कसं.
तीस लिटर दुधाचा खवा बनवलेला आहे आणि तो खवा आता सहा सात किलो झाला असेल. घ्या ना, त्या संपेल. <laughs>
अर्धा किलो ह्याच्यात तीस तीस लिटर दूध ओतायचं, सहा किलो खवा होतंय.
हम्म. हां.
त्याच्यापासून म्हणजे चांगला फायदा होतोय, उत्पन्न चांगलं होतंय.
उत्पन्न चांगलं आहे. किती वर्ष करताय?
आणि ते आपल्याला ह्याला घेऊन आता ह्याला नऊ महिने झाले,
नाही, तुम्ही हा व्यवसाय किती वर्ष करताय?
तर वीस वर्ष झालं, वीस वर्ष झालं करता त्याला.
वीस वर्ष झाली. बरं.
ते पण बाहेरचं काय दूध होतं, शंभर किलो खावा गुठीत होता आम्ही.
हां.
आता बाहेरचे बंद केले ती, आता घरच्याच गाई आहेत आणि घरचाच खावा करताव. त्याच्यापासून परशिदात चांगला भेटतंय आपल्याला.
हां.
पण ते बाहेरचं कसं होतं, इकडं एवढं तिकडं तेवढं, त्यापेक्षा बाहेरचं घ्यायचंच नाही. आपल्याच गाई पाळायच्या आणि आपणच सांभाळायच्या आणि आपणच खावा करायचा. मग ते वरचं बी आपल्याला नफा बी आपल्याला तोटा झाला आपल्याला.
बरं. याच्या
कोणाला असं म्हणजे जास्त हेच करायचं नाही. आणि
याच्यासाठी तुमचा मुलगा, तुमचे मिस्टर, तुम्ही सर्व काम करतात?
हं हां, आमचा मुलगा ह्याच्यात काम करतो, आमचं मिस्टर ह्याच्यातच काम करतात.
हां.
दोघं मिळूनच सगळं करतात ते.
हां. बरं.
आम्ही म्हणजे घरीच असतो.
घरी घरी पण काम असतं ना?
घर घरी मग ते काय पिठाची चक्की चालवायची, शेवायची मिशन चालवायची, शर्ड बघायची, घरातलं काम बघायचं, सगळं काम म्हणजे घरचं बी असतंच की असं.
घर. हां. हां. ही कधी घेतली आणि कितीला मिळते ही मशीन?
ही मिशन भेटली सव्वा लाखाला, एक लाख पंचवीस हजाराला.
सव्वा लाख.
तर त्यातून आम्ही भरले त्याच्यात तिसरा हिस्सा आणि त्यांनी भरलं तीन हिस्सा आणि आम्ही भरला एक हिस्सा, असं म्हणायचं.
अच्छा. अच्छा.
हां, पण ते सरकारकडून, ते उमेद गटाकडनं भेटलेत आम्हाला, उमेद गटावर.
सरकारकडून? अच्छा. म्हणजे ते सरकारकडूनच झालं की की प्रायव्हेट आहे?
सरकारी सरकारी हां, नाही नाही सरकारी.
सरकारचंच आहे.
हां, अनुदान सत्तर हजार रुपये मिळालं, रुपया भरायचा नाही.
सरकारकडून तुम्हाला अनुदान मिळालं यासाठी? सत्तर हजार रुपये.
हां, म्हणजे अनुदानच ते म्हणायचं.
हां, हां.
हां, असं.
बरं.
ह्या आल्यापासून आपलं चांगलं झालं आम्हाला, खाया प्या भेटायला, स्वयंपाक करायला भेटायला.
म्हणजे हे
नाहीतर ते सगळं आमचं बाराच्या पुढूनच चालायचं,
पहिले स्टार्टिंगला असं होतं की अ, चुलीवरती कढई ठेवून मग ते सारखं.
हलवायचं.
हां.
जरा बी इकडं तिकडं गेलं, चहा करूस तर गेलं तर चिटकायचं, लगेच खालून <laughs> करपायचं.
हां, असं. आणि आता हे कसं आपोआप मशीन चालू केली की
आता हे आपोआप फिरतंय म्हणायचं असं.
अच्छा, आपोआप फिरते.
हां, असं आता हे म्हणजे ह्याला हलवायचं नाही, ह्याला काय नाही, ह्याचे हे मनानंच आपलं तयार होतंय खाऊन.
हम्म.
खवा पण एकदम छान होतं ह्याच्यात. त्याच्यात थोडं थोडं काळं निघायचं, डागायचं त्या पहिल्या ह्याच्यामध्ये.
हो, मी पाहिलाय, खाल्लाय मी. हां, हां. हां.
ह्याच्यात एकदम चांगला खवा, ओरिजिनल खवा भेटतो असं.
बरं.
हां,
पण दुसऱ्याला जर कोणाला व्यवसाय हा करायचा असेल तर त्याच्यासाठी काय बोलू शकाल तुम्ही?
चांगला आहे, मस्त आहे,
काय हे चांगलं आहे,
चांगलं आहे.
करायला मस्त आहे.
घेतलेलं म्हणजे चांगलं आहे असं.
मेहनत मेहनत केली पाहिजे.
हा, मेहनत केली पाहिजे.
मेहनत का नुसतं का
हा, मेहनत केली पाहिजे.
ह्याला जास्त मेहनत लागत नाही
बीज.
हां, कमी मेहनतीवर होत आहे आपलं म्हणायचं, लई ताप नाही.
असं आहे. हा
हो, पण अं, गाई तर सांभाळायला पाहिजे, दूध काढायला पाहिजे, शेण तर काढायला पाहिजे, <laughs> ते तर करायलाच पाहिजे ना.
हा गाय सांभाळ. मग मग आता त्याच्याशिवाय दूध कसं निघणार आहे, असं
हा, करायला पाहिजे.
हो, बरोबर.
नाही का? तेवढं केल्याशिवाय तर दूध मग आहे तर मग त्याला ते काय मग ठेवायचं, एक बिहारी ठेवायचा नाही आपण करायचं म्हणलं तर त्याला द्यायचं महिन्याला दहा हजार, ते टाकतो काढतो धारा सारं करतो मग असं करायचं.
छान आहे. असं आहे.
लोकांच्या जीवावर परवडत नाही, पण
हा पण
हां हां
स्वतः केलं तर परवडतं, नाही नाही परवडत.
कसं होतं ह्याच्यात निम्मच राहतं, निम्म खुराकाला ह्याला जात, निम्म आपल्याला राहतं पैसे.
हां हां असं आहे.
म्हणजे वीस हजार पगार झाले तर दहा हजार गायला आणि दहा हजार आपल्याला सात दिवसाला असं.
हां हां असं आहे.
मग सात दिवसाला दहा हजार म्हणलं तरी महिन्याचं चाळीस हजार झालं की. आणि आपल्या मनावर आहे, हे काय कंटिन्यू नोकरी आहे का?
हो हो. हम्म.
नोकरी म्हणलं तर त्यांना टायमाशीर जावं लागतं.
हो.
आणि हे आपलं आता पाणी पाजून आली चार वाजता गे- जाणार, चालू होणार येळभर तुम्ही काय करा, तसं आहे का नोकरीचं?
हं.
आमचाच मुलगा आठ आठ तास गुंतून राहतो तिथं, आणि ते टाईम टू टाईम. हे आपल्यासारखं आहे का? आता या आंघोळ्या हे करून आता चार वाजता जाणार, तर इकडं काय करा, फिरा, बसा, उठा, काय बी करा, काय टेन्शन नाही.
बरं, हा खवा कुठे पाठवणार तुम्ही आता?
येरमाळ्याला.
आता येरमाळ्याला पाठवायचा. हं.
येरमाळ्याला पाठवणार ना? हा तीस लिटर दुधाचा सहा सहा सात किलो.
सहा साडेसहा किलो खावा होते. हा
बरं, धन्यवाद.
करायचा.
हे आपोआप फिरत राहते मशीन, काही करायची गरज नाही, फक्त एकदा चालू करायचं.
हा ठीक आहे काय. हा ते काय काय सरपण फक्त टाकायचं, उडाला की सरपण बघायचं,
हा, चालू करायचं, बरं, चालू झालं ते.
हा.
टाकायचं आणि ढकलून द्यायचं.
हम्म हम्म.
लय.